नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं NG अकॅडमीच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण ICDS भरती त्याचबरोबर महिला व बालविकास विभाग भरतीसाठी अतिशय इम्पॉर्टंट, अतिशय महत्त्वपूर्ण अशी प्रश्नपत्रिका या ठिकाणी पाहणार आहोत. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा, आजचा आपला पहिला प्रश्न काय पहा, एकात्मिक बालविकास सेवा योजना कधी सुरू करण्यात आली? कोणती योजना? एकात्मिक बालविकास सेवा योजना. मित्रांनो, मी तुम्हाला खात्री देऊन सांगतो की तुम्हाला 100% हा प्रश्न काय केला जाणार आहे, परीक्षेमध्ये विचारला जाणार आहे. मग ही योजना कधी सुरू झाली होती? तर ती 1975ला सुरू झाली होती. खूप इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवायचे तुम्हाला. ठीक आहे, तारीख सुद्धा लक्षात ठेवायची. इथं मी काय सांगितलंय, साल सांगितलंय, पण तुम्हाला तारखेसहित लक्षात ठेवायचे. पहा, 2 ऑक्टोबर 1975ला काय झाली होती, ही योजना सुरू झाली होती. ठीक आहे, आता या योजनेचा उद्देश काय होता हे पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. विचारू शकतात की बाबा ICDS योजनेचा उद्देश काय आहे. मग याचा उद्देश काय पहा, 6 वर्षापर्यंतच्या बालकांचा पोषण व शिक्षण. ठीक आहे, पोषण आणि शिक्षणाचा जो विकास आहे हा याचा काय ICDSचा प्रमुख उद्देश आहे. ठीक आहे, लक्षातच ठेवायचं. याच्यावरती तुम्हाला सांगतो 100% प्रश्न येणार म्हणजे येणारच. ठीक आहे, अजून बघूया आपण. त्याच्यानंतर अजून एक प्रश्न या ठिकाणी विचारला जाणार आहे की ICDS योजनेची महत्त्वाची अंमलबजावणी यंत्रणा कोणती आहे? काय विचारणार आहेत? अंमलबजावणी यंत्रणा कोणती आहे, म्हणजे कोणत्या यंत्रणेद्वारे ICDS योजनेची अंमलबजावणी केली जाते? तर कोणाद्वारे केली जाते? अंगणवाडी केंद्राद्वारे या योजनेची अंमलबजावणी केली जाते. लक्षातच ठेवा तोंडपाठ करून. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे पहा 2 नंबर, बालिकांसाठी सुकन्या समृद्धी योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? कोणती योजना? सुकन्या समृद्धी योजना विचारलंय. आता या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो काय केलं जाणार आहे, ICDS त्याचबरोबर महिला व बाल विकासावरील विविध कायदे याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत. ठीक आहे, मग या ठिकाणी विचारलंय सुकन्या समृद्धी योजना कधी सुरू झाली? तर सुकन्या समृद्धी योजना कधी सुरू झाली होती? 2015ला सुरू झाली होती. लक्षात ठेवायचंय, 22 जानेवारी 2015ला बेटी बचाओ बेटी पढाओ हे जे अभियान आहे या अभियानांतर्गत सुकन्या समृद्धी योजना सुरू करण्यात आली होती. या योजनेचा उद्देश काय आहे? कुठलीही योजना बघताना तुम्हाला 3 गोष्टी बघायच्यात. एक म्हणजे योजना कधी सुरू झाली आणि दुसरा म्हणजे त्या योजनेचा उद्देश काय आहे. कारण प्रश्न विचारू शकतात की सुकन्या समृद्धी योजनेचा उद्देश खालीलपैकी कोणता आहे. मग या योजनेचा उद्देश काय पहा, तर मुलींच्या शिक्षण आणि विवाहासाठी आर्थिक मदत मिळवून देणे हा काय आहे, सुकन्या समृद्धी योजनेचा महत्त्वाचा उद्देश आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू. प्रश्न क्रमांक 3, राष्ट्रीय बाल आरोग्य कार्यक्रमचे उद्दिष्ट काय आहे? आता इथं काय प्रश्न विचारलाय पहा, कोणतं? राष्ट्रीय बाल आरोग्य कार्यक्रम. आता हा आरोग्य कार्यक्रम म्हटलं याचं उद्दिष्ट काय असणार आहे? तर याचं उद्दिष्ट असणार आहे बालकांचे आरोग्य सुधारणे. याचा शॉर्ट फॉर्म काय लक्षात ठेवा, RBSK. ठीक आहे, म्हणजेच काय, राष्ट्रीय बाल आरोग्य कार्यक्रम. ठीक आहे, मग आता बालकांचं आरोग्य सुधारायचं आहे, पण या ठिकाणी प्रश्न असा विचारला जाऊ शकतो की राष्ट्रीय बाल आरोग्य कार्यक्रमाअंतर्गत कोणत्या वयोगटातील बालकांचं आरोग्य सुधारायचं आहे? ठीक आहे, मग कोणत्या वयोगटातील आहे पहा, तर 0 ते 18 वयोगटातील, म्हणजे 18 वर्षापर्यंतच्या बालकांचं काय करायचं या ठिकाणी आरोग्य सुधारायचं आहे, त्याच्यासाठी आरोग्य काय केलं जातं त्यांचं तपासले जाते. ठीक आहे, अजून महत्त्वाचं बघा, उद्देश काय आहे? जन्मजात आजार, कुपोषण आणि अक्षमतेचे निदान आणि उपचार पुरवले जातात. आणि ही योजना 2013 पासून काय केली पहा, राष्ट्रीय आरोग्य अभियानाचा भाग म्हणून सुरू करण्यात आलेली आहे. लक्षातच ठेवायचं, याच्यावरती वारंवार तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात. पुढचा प्रश्न आहे 4 नंबर, मिड डे मील योजना कशासाठी सुरू करण्यात आली? कोणती योजना? मिड डे मील योजना म्हणजे मध्यान्ह भोजन योजना ही कशासाठी सुरू करण्यात आली असं विचारलंय. ऑप्शन काय दिलेत पहा, बालकांचे आरोग्य सुधारण्यासाठी, शिक्षणासाठी प्रोत्साहन देण्यासाठी, कुपोषण दूर करण्यासाठी आणि डी दिलंय पहा, दोन्ही बी आणि सी बरोबर. हे आपलं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. मग ही योजना कशासाठी सुरू करण्यात आली पहा, तर शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी आणि कुपोषण दूर करण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली होती. मग अजून प्रश्न विचारू शकतात की बाबा मिड डे मील ही योजना कधी सुरू करण्यात आली, तर ही 1995ला करण्यात आली. आणि तारीख पण लक्षात ठेवा, तारीख पण विचारलेली आहे, 15 ऑगस्ट 1995ला काय मिड डे मील योजना सुरू करण्यात आली होती. उद्देश काय होता पहा, मुलामधील कुपोषण कमी करणे, त्याचबरोबर काय शाळेतील उपस्थिती वाढवणे, म्हणजे शाळेमध्ये जी गळती होती ही गळती रोखण्यासाठी आणि मुलामधील कुपोषण कमी करण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली होती. ठीक आहे, पहा या ठिकाणी पहा, शाळेमध्ये शिकणाऱ्या आता किती 8वी पर्यंत शिकणाऱ्या विद्यार्थ्याला काय केलं जातं पहा, मोफत पोषण आहार पुरवला जातो. ठीक आहे, उद्देश काय पहा, मुलामधील शिक्षणाची आवड आणि पोषण स्थिती सुधारणे हा याचा उद्देश आहे. पुढचा प्रश्न बघा अगोदर छोटीशी पण एक अतिशय महत्त्वपूर्ण अशी सूचना मित्रांनो, आपण ICDS म्हणजेच अंगणवाडी पर्यवेक्षिकेसाठी त्याचबरोबर महिला व बालविकास विभागासाठी अतिशय इम्पॉर्टंट अशी टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे. आपल्या टेस्ट सिरीजचं वैशिष्ट्य आहे की या ठिकाणी आपण काय केलेलं आहे, TCS पॅटर्ननुसार तुमच्या संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित ही टेस्ट सिरीज असणार आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला काय भेटेल पहा, तर तुम्हाला एकूण 10 टेस्ट पेपर भेटतील. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं TCSने घेतलेल्या या ठिकाणी तुम्हाला 100 प्रश्नपत्रिका दिल्या जातील, त्यासुद्धा कशा उत्तरासहित दिल्या जातील. आता तुम्हाला माहिती आहे 100 प्रश्नपत्रिका आहेत, एका प्रश्नपत्रिकेमध्ये किती क्वेश्चन असतात, 100 क्वेश्चन असतात. म्हणजे या ठिकाणी तुमचे किती क्वेश्चन होतील, तर एकूण 10,000 अतिशय IMP असे TCSने विचारलेले प्रश्न असतील. म्हणजे जर तुम्ही एवढे प्रश्न जर केले ना तर महाराष्ट्रातली अशी कोणतीच परीक्षा नाही की तिला याच्या बाहेरचा प्रश्न किंवा या पॅटर्नच्या बाहेरचा प्रश्न विचारला जाईल. ठीक आहे, त्याचबरोबर आपण काय करत आहोत पहा, फ्रीमध्ये अतिशय IMP अशा नोट्स तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड करत आहोत. मग याच्यामध्ये कोणकोणत्या नोट्स असेल बा? मराठी असेल, इंग्रजी असेल, गणित व बुद्धिमत्ता असेल, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, त्याचबरोबर ICDSच्या सुद्धा नोट्स या ठिकाणी तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातील. ठीक आहे. मग या सगळ्यांची किंमत किती आहे मित्रांनो? तर फक्त 200 रुपये किंमत आहे. परंतु विद्यार्थ्याच्या मागणीस्तव आपली जी ऑफर आहे ही आज सुद्धा चालू आहे. म्हणजे जर तुम्ही आज ही टेस्ट सिरीज घेतली तर ही ऑफरनुसार तुम्हाला काय होणार आहे, फक्त आणि फक्त 149 रुपयाला तुम्हाला ही टेस्ट सिरीज पडणार आहे. मग हे 149 रुपये तुम्हाला कुठं पे करायचे, तर तुमच्याकडे गुगल पे असेल, फोनपे असेल, या ठिकाणी आपला नंबर आहे पहा 9689914630, 9689914630. तुम्हाला काय करायचं, या नंबरवरती 149 रुपये पे करायचे आहेत आणि तुम्ही जे पैसे पे केले, जे पैसे पाठवले त्याचा एक काय करायचं आहे, स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि तो स्क्रीनशॉट मला व्हॉट्सअपला शेअर करायचा आहे, व्हॉट्सअपला पाठवून द्यायचा आहे. आपला व्हॉट्सअप नंबर कोणता आहे, तर हाच आपला व्हॉट्सअप नंबर आहे 9689914630. ठीक आहे. तुमचं मटेरियल मिळाल्या, तुमचा स्क्रीनशॉट मिळाल्याबरोबर 5 मिनिटाच्या आतमध्ये तुम्हाला संपूर्ण मटेरियल या ठिकाणी काय केलं जाईल, प्रोव्हाइड केलं जाईल. ठीक आहे. त्याचबरोबर तुम्ही जर एवढ्या स्टडी मटेरियलचा अभ्यास केला ना तर तुम्हाला या ठिकाणी 170 प्लस मार्क काय 100% पडतील आणि 170 प्लस मार्कामध्ये तुमचं तुमच्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये, स्वतःच्या तालुक्यामध्ये काम होणार म्हणजे होणारच. ठीक आहे. जाऊया आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक 5 आहे पहा, अंगणवाडी सेवामध्ये काय पुरवले जाते? आता काय विचारलं आपल्याला की बाबा अंगणवाडीमध्ये नेमकं काय पुरवलं जातं? ऑप्शन काय दिलेत पहा, फक्त शिक्षण, कौशल्य विकास, पोषण आहार आणि आरोग्य सेवा आणि खेळणी आणि पुस्तकं. मग योग्य उत्तर काय असणार आहे आपलं या ठिकाणी पहा, पोषण आहार आणि आरोग्य सेवा कुठं पुरवलं जातात? अंगणवाडीमध्ये. आता या ठिकाणी अजून एक गोष्ट पुरवली जाते, पण आपल्याला पर्याय तसे दिला आहे म्हणून आपल्याला ते उत्तर लिहावं लागेल. ठीक आहे. फक्त शिक्षण दिलं जातं का अंगणवाडीमध्ये? तर नाही दिलं जात. पण याच्याबरोबर पहा पोषण आहार, आरोग्य सेवा, त्याचबरोबर काय विद्यार्थ्यासाठी पूर्व प्राथमिक शिक्षण, हे लक्षात ठेवा. या तीन गोष्टी काय केल्या जातात, अंगणवाडीमध्ये दिल्या जातात, पूर्व प्राथमिक शिक्षण. ठीक आहे. याच्यावरती सुद्धा तुम्हाला 100% प्रश्न विचारणार म्हणजे विचारणार. मग अंगणवाडी केंद्रामध्ये कोणत्या वयोगटासाठी या सेवा दिल्या जातात पहा, तर 6 वर्षापर्यंतच्या बालकांसाठी, म्हणजेच 0 ते 6 वयोगट तुम्ही म्हणू शकता, लक्षात ठेवू शकता. ठीक आहे. त्याचबरोबर गर्भवती व स्तनदा माता हे पण लक्षात ठेवायचा. गर्भवती व स्तनदा मातासाठी सुद्धा काय केलं जातं पहा, आरोग्य तपासणी केली जाते त्यांची, त्याचबरोबर त्यांना पोषण सेवा दिल्या जातात. या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, लक्षात ठेवा. एक तर काय आहे, 0 ते 6 वर्ष वयोगटासाठी सेवा पुरवल्या जातात, कोणकोणत्या? पोषण, पूर्व प्राथमिक शिक्षण आणि आरोग्य सेवा. ठीक आहे. त्याच्यानंतर गर्भवती व स्तनदा मातासाठी सुद्धा काय केलं जातं पहा, आरोग्य तपासणी केली जाते आणि पोषण सेवा म्हणजे त्यांना कोरडा शिधा सुद्धा या ठिकाणी काय केला जातो, दिला जातो. ठीक आहे.
पुढचा प्रश्न बघूया आपण. प्रश्न क्रमांक 6, बेटी बचाओ बेटी पढाओ योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? कोणती योजना? बेटी बचाओ बेटी पढाओ ही योजना कधी सुरू झाली होती? ही 2015ला सुरू झाली होती. आणि मी तर म्हणतो तुम्हाला तारीख सुद्धा लक्षात ठेवायची, 22 जानेवारी 2015. काय तारीख काय एवढी अवघड नाही, याच्यावरती एक 10-12 योजना आहेत आणि तुम्हाला काय करायचंय, प्रत्येक योजना कोणती योजना कधी सुरू झाली ना हे तर तोंडपाठच ठेवायचं, ठीक आहे. आणि कोणत्या राज्यामधून सुरू करण्यात आली होती किंवा कुठून सुरू करण्यात आली होती प्रश्न विचारलेला आहे याच्या अगोदर सुद्धा. बेटी बचाओ बेटी पढाओ योजना कोणत्या ठिकाणावरून सुरू करण्यात आली, तर कुठून? पानिपतमधून. पानिपत कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ते हरियाणामध्ये आहे, ठीक आहे. उद्देश काय पहा, मुलींच्या पहा उद्देश पहा, मुलींच्या जन्मदरात सुधारणा व शिक्षण प्रोत्साहन यावर लक्ष केंद्रित केलेलं आहे या योजनेमध्ये. विचारू शकतात बेटी बचाओ बेटी पढाओ योजनेचा उद्देश काय आहे, तर काय आहे? मुलींच्या जन्मदरात सुधारणा करणे, त्याचबरोबर काय मुलींच्या शिक्षणास प्रोत्साहन देणे. बघूया पुढचा प्रश्न 7 नंबर, सपोषण अभियान कोणत्या उद्देशाने दूर करण्यात आले? आता अभियान कोणतं आहे पहा, सपोषण अभियान आहे. मग याचा उद्देश काय असणार आहे पहा बरं, बेरोजगारी कमी करणे असेल का? तर अजिबात नाही. शिक्षणाचा प्रसार करणे असेल का? अजिबात नाही. का? तर हे सपोषण अभियान आहे. अन्नधान्याचं उत्पादन वाढवणे असू शकतं, पण सगळ्यात महत्त्वाचं इथं काय, कुपोषण दूर करणे. मग या ठिकाणी हा याचा काय महत्त्वाचा उद्देश आहे किंवा या उद्देशाने हे सुरू करण्यात आलेलं आहे, ठीक आहे. म्हणजे मला सांगायचं काय, तुम्हाला उत्तर जरी माहीत नसलं तरी तुम्ही पर्याय वाचून उत्तरापर्यंत काय करू शकता, जाऊ शकता, ठीक आहे. मग हे अभियान कधी सुरू करण्यात आलं पहा, तर 2018 मध्ये करण्यात आलं. उद्देश काय तेच विचारले, काय उद्देश होता? कुपोषण दूर करणे, कुपोषण कमी करणे, ठीक आहे, किंवा दूर करणे म्हटलं तरी काही हरकत नाही. आणि याचा लाभार्थी कोण आहेत पहा, तर बालक आहे, त्याच्यानंतर गर्भवती व स्तनदा माता, तिन्ही लक्षात ठेवायचे. काय? बालक, गर्भवती व स्तनदा माता यांचा काय पहा, पोषण दर्जा सुधारण्यासाठी म्हणजेच काय, कुपोषण कमी करण्यासाठी हे सपोषण अभियान आहे. पुढचा प्रश्न 8 नंबर, राष्ट्रीय पोषण मिशनचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? पहा पुन्हा काय आहे, राष्ट्रीय पोषण मिशन. आता पोषण मिशन हे म्हटलं याचं उद्दिष्ट काय असणार आहे, तर पोषण दर सुधारणा करणे हेच याचं काय असणार आहे, उद्दिष्ट असणार आहे. मग राष्ट्रीय पोषण मिशन अंतर्गत उद्दिष्ट काय ठेवले पहा, 2022 पर्यंत कुपोषणाचे प्रमाण काय करायचंय, दरवर्षी 2% कुपोषणाचं प्रमाण कमी करण्याचं उद्दिष्ट आहे. खूप महत्त्वाचं उद्दिष्ट होतं. काय होतं विचारू शकतात की काय उद्दिष्ट ठेवलं होतं, कशा अंतर्गत, राष्ट्रीय पोषण अभियानांतर्गत किंवा राष्ट्रीय पोषण मिशन अंतर्गत, ठीक आहे. मग लक्षात ठेवायचं 2022 पर्यंत दरवर्षी 2% कुपोषण कमी करण्याचं उद्दिष्ट होतं, ठीक आहे.
त्याचबरोबर पहा, बालकामधील ॲनिमिया कमी करणे आणि स्त्रियामधील आरोग्य सुधारणे यावर सुद्धा काय होतं, याचा भर होता. आता आपण ज्या योजना बघतोय ना, या योजनाचे टार्गेट घटक किंवा लाभार्थी कोण असणार आहेत? बालक आणि महिला. त्यात महिला कोणत्या असणार आहेत? त्या ठिकाणी सरसकट महिला असणार आहेत का? तर अजिबात नाही. गर्भवती महिला आणि स्तनदा माता आणि बालक या सगळ्या योजनाचे लाभार्थी जवळपास काय असणार आहेत? हेच कॉमन असणार आहेत. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघू 9 नंबर, शबरी योजना कोणत्या गटासाठी आहे? कोणती योजना? शबरी योजना. ऑप्शन काय दिलेत पहा, बालक, अनुसूचित जमाती, विधवा महिला आणि दिव्यांग व्यक्ती. मग ही कोणत्या गटासाठी आहे? मग ही कोणत्या गटासाठी आहे? तर ही अनुसूचित जमातीसाठी आहे. मग या योजनेचा उद्दिष्ट काय पहा, सबरी योजना अनुसूचित जमातीतील मुलांसाठी पोषण आहार पुरवते. काय करते पहा, पोषण आहार पुरवण्यासाठी सुरू करण्यात आली होती. उद्दिष्ट काय पहा, आरोग्य सुधारणा आणि शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी आहे. आणि कोणत्या मंत्रालयाअंतर्गत ही योजना आहे पहा, सामाजिक न्याय मंत्रालयाअंतर्गत. प्रश्न विचारू शकतात की शबरी योजना कोणत्या मंत्रालयाअंतर्गत कार्य करते? मग कोणत्या मंत्रालयाअंतर्गत आहे? सामाजिक न्याय मंत्रालयाअंतर्गत आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न पहा 10 नंबर, राष्ट्रीय बाल हक्क आयोग कधी स्थापन करण्यात आला? तर राष्ट्रीय बाल हक्क आयोगालाच काय म्हटलं जातं पहा, NCPCR म्हटलं जातं. मग या ठिकाणी विचारलं आपल्याला बाबा की हा जो राष्ट्रीय बाल हक्क आयोग आहे हा कधी स्थापन करण्यात आला होता? मग हा कधी स्थापन करण्यात आला होता? 2007 मध्ये स्थापन करण्यात आला होता. ठीक आहे, महत्वाचं आहे, लक्षात ठेवायचं. कधी? 2007 मध्ये स्थापन करण्यात आला. कोण? राष्ट्रीय बाल हक्क आयोग. ठीक आहे, याचं उद्दिष्ट काय पहा, तुम्हाला सांगितलं ना उद्दिष्ट, याच्यावरती जास्त प्रश्न येणार आहेत. मग काय पहा, बालकांचे आरोग्य, शिक्षण आणि कल्याण यावर लक्ष केंद्रित करणे हे काय याचं राष्ट्रीय बाल हक्क आयोगाचं काय महत्वाचं उद्दिष्ट आहे. त्याचबरोबर पहा, बालकाच्या हक्काचं संरक्षण आणि प्रचार हा शब्द सुद्धा काय खूप महत्वाचा आहे. बालकाचे जे हक्क आहेत त्याच्याबद्दल काय करायचं, प्रचार करायचा, म्हणजेच काय करायचं, जनजागृती करणे. हा काय याच्यासाठी काय केलं होतं, राष्ट्रीय बाल हक्क आयोग स्थापन झालेला आहे 2007ला. ठीक आहे. बालकांच्या शिक्षणासाठी कोणती योजना सुरू करण्यात आली? किशोरी शिक्षा योजना, बालिका शिक्षा अभियान, राजीव गांधी बालिका योजना आणि लाडली लक्ष्मी योजना. मग या ठिकाणी लाडली लक्ष्मी योजना सुरू करण्यात आली होती. कशासाठी? बालिकांच्या शिक्षणासाठी. आता बालिकांच्या म्हणजे कोणाच्या? मुलींच्या शिक्षणासाठी, लक्षात ठेवायचं. ठीक आहे. आणि ही जी योजना आहे ही योजना कोणत्या सरकारची आहे? तर ही मध्य प्रदेश राज्य सरकारची आहे. म्हणजे कोणत्या राज्याची योजना आहे असं पण विचारू शकतात. लाडली लक्ष्मी योजना ही कोणत्या राज्याची योजना आहे असं विचारू शकतात. तर ही कोणत्या राज्याची आहे? मध्य प्रदेशची आहे. आणि कधी सुरू झाली होती? 2007 मध्ये. आणि या योजनेतून काय केलं जात होतं पहा, तर मुलींच्या शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य, म्हणजे मुलींच्या शिक्षणासाठी पैसे या योजनेमधून पुरवले जात होते. ठीक आहे.
पुढचा प्रश्न 12 नंबर, सक्षम अंगणवाडी योजना कोणत्या उद्देशाने सुरू करण्यात आली? कोणती योजना? सक्षम अंगणवाडी योजना. लक्षात ठेवायचं, कशासाठी सुरू करण्यात आली असेल बरं? महिला सक्षमीकरण, शिक्षण गुणवत्ता वाढवणे, बालकांचा पोषण सुधारणे आणि आरोग्य सुविधा पुरवणे. मग कशासाठी? बालकांचं पोषण सुधारण्यासाठी सक्षम अंगणवाडी योजना सुरू करण्यात आली होती. पहा या ठिकाणी सक्षम बालक व मातांच्या पोषणासाठी. आता इथं माताचा ऑप्शन नव्हता आपल्याला, पण विचारू शकता. ठीक आहे. <coughs> उद्देश काय पहा, तर ही योजना काय करते? अंगणवाडी केंद्रांना काय करते? अधिक चांगल्या सुविधा पुरवते. म्हणजे असं सुद्धा विचारू शकतात, अंगणवाडी केंद्रांना अधिक चांगल्या सुविधा पुरवण्यासाठी कोणती योजना सुरू करण्यात आली? मग कोणती? सक्षम अंगणवाडी योजना सुरू करण्यात आली होती. आणि कधी सुरू करण्यात आली होती ही या योजनेचं सुधारित स्वरूपात? तर 2021 मध्ये ही योजना काय करण्यात आली होती? सुधारित स्वरूपामध्ये सुरू करण्यात आली होती. दोन्ही गोष्टी तुम्हाला काय करायच्या तर डोक्यामध्ये फिट करून ठेवायच्या आहेत. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रधानमंत्री मातृवंदना योजना कशासाठी आहे? कोणती योजना? प्रधानमंत्री मातृवंदना योजना खूप महत्त्वाची योजना आहे. कशासाठी आहे ही? तर गर्भवती स्त्रियांसाठी आर्थिक मदत देण्यासाठी. पहा, गर्भवती स्त्रियांसाठी आर्थिक मदत आहे. त्याच्यानंतर अजून एक महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी विचारला जातो की प्रधानमंत्री मातृवंदन योजनेमधून गर्भवती महिलांना किती रुपयाची आर्थिक मदत पुरवली जाते? किती रुपयाची? 5000 रुपयाची. खूप महत्त्वाचं आहे. आत्ता जे आरोग्य सेवकाचे पेपर झाले ना, ह्या आरोग्य सेवकाला याच्यावरती प्रश्न विचारला होता. ठीक आहे, म्हणजे हा प्रश्न तुम्हाला पुन्हा विचारू शकतात. ठीक आहे. त्याच्यानंतर ही योजना कधी सुरू झाली? 2017 मध्ये. आणि हे 5000 रुपये कशासाठी दिले जातात? तर बाबा महिलांनी काय करावं? पोषण आहार खरेदी करावं, चांगलं खावं, याच्यासाठी ही योजना किंवा हे आर्थिक सहाय्य या ठिकाणी केलं जातं. ठीक आहे. पुढचा 14 नंबर, राष्ट्रीय बालस्वास्थ्य कार्यक्रम कोणत्या योजनेचा भाग आहे? कोणता कार्यक्रम? राष्ट्रीय बालस्वास्थ्य कार्यक्रम <coughs> कोणत्या योजनेचा भाग आहे हा? तर राष्ट्रीय आरोग्य अभियानाचा भाग आहे. कधीपासून भाग आहे हा? तर 2013 पासून राष्ट्रीय आरोग्य अभियानाचा भाग आहे. कोणतं? राष्ट्रीय बालस्वास्थ्य कार्यक्रम, त्यालाच काय म्हणतात? RBSK. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा, इथं कोणता वयोगट आहे पहा, तर 0 ते 18 म्हणजे 0 ते 18 वयोगटासाठी आहे, हे पण लक्षात ठेवा. आरोग्य तपासणी व उपचाराचा याच्यामध्ये काय समावेश आहे. पुढचा प्रश्न 15 नंबर, पोषण अभियान कोणत्या संस्थेअंतर्गत राबवले जाते? कोणतं अभियान? पोषण अभियान. ऑप्शन काय बघूया. महिला आणि बालविकास मंत्रालय, पुढे बघायची गरज सुद्धा नाही. महिला व बालविकास मंत्रालयाअंतर्गतच काय केलं जातं? पोषण अभियान राबवलं जातं. त्याचबरोबर ICDS योजना सुद्धा काय आहे? याच मंत्रालयाअंतर्गत राबवली जाते, लक्षात ठेवा. ठीक आहे.
पोषण अभियानाची सुरुवात कधी झाली? 2018मध्ये झालेली आहे. लक्षात ठेवा, याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारला जाणार आहे. सुकन्या समृद्धी खाते कोणत्या वयाच्या मुलीसाठी उघडता येते? आता आपल्याला प्रश्न विचारला होता पहा, सुकन्या समृद्धी योजना कधी सुरू झाली, पण आता काय विचारलंय की हिची खातं आहे हे कोणत्या वयाच्या मुलीसाठी आहे. मग कोणत्या वयाच्या मुलीसाठी? तर 0 ते 10 वर्षापर्यंत आपण काय करू शकतो, मुलीचं खातं उघडू शकतो आणि त्याच्यामध्ये पैसे ठेवू शकतो. ठीक आहे. 17 नंबर, सुपोषित बालक अभियान कोणत्या राज्याने सुरू केलं? कोणतं? सुपोषित बालक अभियान. हे सगळे जे अभियान आहेत ना, हे खूप महत्वाचे आहेत ना. हे कोणत्या राज्याने सुरू केलं होतं पहा, तर मध्य प्रदेशने सुरू केलं. आणि कधी सुरू केलेलं आहे? 2019 मध्ये सुरू केलेलं आहे. पुढचा प्रश्न 18 नंबर, स्मार्ट अंगणवाडी योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली? खूप इम्पॉर्टंट आहे. स्मार्ट अंगणवाडी योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली होती? तर ही केरळमध्ये सुरू करण्यात आली होती. कधी सुरू करण्यात आली पहा, 2020ला करण्यात आली. दोन्ही गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायचे, कोणत्या राज्यात आणि कधी. पुढचा 19 नंबर, बालकांचे आरोग्य व पोषण सुधारण्यासाठी कोणती योजना आहे? बालकाचं आरोग्य आणि पोषणासाठी कोणती योजना असेल? तर राष्ट्रीय पोषण मिशन आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघू आपण, प्रश्न क्रमांक 20, किशोरी शक्ती योजना कोणासाठी आहे? कोणती? किशोरी शक्ती योजना. आता किशोरी शक्ती योजना म्हटलं ही कोणासाठी असेल बरं? तर ही किशोरवयीन मुलींसाठीच असेल की नाही, योजनेचा शब्द आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न 21 नंबर, राष्ट्रीय बाल हक्क आयोग कधी स्थापन झाला? प्रश्न आपण घेतलेला आहे म्हणून तुम्हाला काय करायचं, याचं उत्तर कमेंटमध्ये सांगायचं आहे की राष्ट्रीय बाल हक्क आयोगाची कधी स्थापना झाली. आणि त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. ओके, धन्यवाद मित्रांनो.